समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथे सटवाई मंदिराजवळ यात्रा करण्यासाठी आलेल्या यात्रेकरूंवर मधमाशांनी जोरदार हल्ला केल्याने अंदाजे 10 ते 12 यात्रेकरू जखमी झाले असून यातील 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भिलवडी भुवनेश्वरवाडी दरम्यान असणाऱ्या सटवाई देवालयाजवळील झाडावर मधमाशांचे पोळे आहेत. या ठिकाणी मंगळवार दिनांक 20 मे रोजी गोटखिंडी अंकलखोप भिलवडी येथील यात्रा करण्यासाठी आलेले यात्रेकरू चुलीवर स्वयंपाक करत होते. यावेळी चूल पेटल्यानंतर झालेल्या धुरामुळे या ठिकाणी असणाऱ्या मधमाशा पोळ्यावरून उठल्या व त्यांनी या परिसरात यात्रेसाठी आलेल्या यात्रेकरूंवर अचानक हल्ला चढवला. हा हल्ला इतका भीषण होता की तब्बल 10 ते 12 जणांना मधमाशांनी चावा घेऊन जखमी केले. यामध्ये वेदांत संदीप पाटील वय वर्ष 18, सारिका संदीप पाटील वय वर्ष 42, संदीप विलासराव पाटील वय वर्ष 44 हे सर्व राहणार गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर गणपती बापूस सावंत वय वर्ष 52 राहणार अंकलखोप, मनीषा राजेंद्र पाटील वय वर्ष 47 भिलवडी, अमित माणिक पाटील वय वर्ष 30, तसेच स्वयंपाकासाठी आलेले रेणुका रमेश कांबळे वय वर्ष 35, रत्ना राऊत कोळी वय वर्ष 65, सुवर्णा मारुती कांबळे वय वर्ष 40 सर्वजण व जमीर डांगे वय वर्ष 35 राहणार भिलवडी हे जखमी झाले. यावेळी या ठिकाणी कार्यक्रमासाठी पाणी पोहोच करण्यासाठी गेलेले मेजर कुमार पाटील, अमित पाटील, उमेश निकम, सचिन पाटील, KR Patil यांना मधमाशांनी हल्ला केल्याचा प्रकार समजताच त्यांनी मधमाशापासून बचाव करण्यासाठी जमिनीवर लोळण घेणाऱ्या संबंधित जखमींना तात्काळ आपल्या चारचाकी गाडीतून भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले. यावेळी भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे व त्यांच्या स्टाफने जखमींवर तात्काळ उपचार केले. मधमाशांच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले वेदांत पाटील, सारिका पाटील, संदीप पाटील, गणपती सावंत यांना मधमाशा चावलेल्या ठिकाणी जीव घेण्या वेदना व सूज आल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सांगली येथे पाठवण्यात आले. रुग्णवाहिका चालक आशिष उर्फ सनी गायकवाड यांनी तात्काळ संबंधित जखमींना सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलकडे नेले. भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मधमाशांनी हल्ला केलेल्या 9 जणांनी उपचार घेतले असून अजून किती जणांना मधमाशा चावल्या आहेत हे निश्चित समजले नाही. मधमाशांनी संबंधितांवर केलेला हल्ला इतका भयावह होता की जखमींना मधमाशा चावलेल्या ठिकाणी वेदना व सूज येऊ लागली होती. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली होती. तसेच जखमींना चारचाकी गाडीतून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले तरी देखील मधमाशांनी त्यांचा पाठलाग करणे सोडले नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात मधमाशा चारचाकी गाडीतून व जखमींच्या कपड्यातून आल्याचे दिसून आले. यात्रेकरूंवर मधमाशांनी हल्ला केल्याचे समजताच भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राबाहेर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
मी अमित पाटील.
आमच्या इथं पूजा होती सटवाई मंदिरामध्ये. तिथं कार्यक्रमाच्या टायमाला जेवण बनवलेलं. धुरानं धूर बनवताना धूर केला होता चूल पेटवल्यावर. नंतर मग आमचं काय झालं, धूर पेटवल्यावर मावाच्या माशा उठल्या. तिने बऱ्याच प्रमाणात हल्ला केला. आमच्या नातेवाईकांना वगैरे चावा घेतला. आम्हाला बिन मला बिन 2-3 ठिकाणी चावले.
आज मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी भिलवडी भुवनेश्वरवाडी दरम्यान असणाऱ्या सटवाई मंदिर परिसरामध्ये 9 लोकांवर मधमाशांनी हल्ला केला. त्या 9 जणांना प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी येथे आणले असता त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले व त्यापैकी 4 रुग्णांना आपण पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेले आहे.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.